वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांचा उर्मटपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. गरोदर मातेला बुरशी आलेल्या गोळ्या दिल्याचे प्रकरण माध्यमांमध्ये गेल्याने संबंधित महिलेला रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी धमकावल्याचा आरोप महिलेने केला आहे. काळे डाग असलेल्या औषधांमुळे मला काही झालं असतं तर असं विचारलं म्हणून एका गोळीने कोणी मरतं का असा संतापजनक प्रतिसवाल रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी विचारल्याचा गंभीर आरोप त्या महिलेने केला आहे. 3 दिवसांपूर्वी वांगणीतील रेणुका शिंदे ही गरोदर माता रुग्णालयात उपचारासाठी गेली होती. त्यावेळी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तिला औषधं देखील दिली. ही औषधं घरी गेल्यावर पाहिली असता तिला गोळ्यांवर बुरशी आणि काळे डाग असल्याचं दिसलं. संबंधित महिलेने याबाबत दुसऱ्याच दिवशी रुग्णालयात धाव घेत ह्या गोळ्या दाखवल्या. यावेळी तिला कर्मचाऱ्यांनी औषध बदलून दिलं. मात्र हे प्रकरण प्रसारमाध्यमांच्या समोर का नेलं असं म्हणत आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्यांनी महिलेला केबिनमध्ये बोलावून जाब विचारत धमकावलं असा आरोप त्या महिलेने केला आहे.
माझं नाव आहे रेणुका सुनील शिंदे. मी चेकअपसाठी आलेली. मला उलटी, चक्कर आणि ताप होतं. तर मी चेकअप करून मेडिसिन घ्यायला गेली, तर त्यांनी मला गोळ्या दिल्या. तर त्या गोळ्या काळ्या दिसत होत्या. काळ्या दिसत होत्या तर मी सिस्टरना सांगितलं की गोळी काळी दिसते. तर ते बोलले कुठे दिसत आहेत काळ्या? तर म्हणलं काळे आहे औषध. मग त्यांनी चेंज करून दिल्या. त्याच्यानंतर परत आज मी चेकअपला आले. चेकअपला आल्याच्या नंतर त्यांनी मला एक डॉक्टर चिल्ले आणि त्यांच्या सिस्टर दोन, त्यांनी मला आतमध्ये बोलवलं आणि विचारलं की तुम्ही हे न्यूजला कशाला दिलं म्हणून, गोळी काळी आली म्हणून. तर ते मला ओरडत होते की एका गोळीने काय होते, कोण मरत नाही एक गोळी खाल्ल्याने.
या प्रकरणाची माहिती मिळताच मनसे विद्यार्थी सेनेचे जयेश केवणे आणि महिला शहराध्यक्षा सुनीता परब यांनी रुग्णालयात धाव घेत संबंधित डॉक्टर आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना जाब देखील विचारला. याचबरोबर त्यांनी कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे.
बातमीच्या स्वरूपातच मला माहिती समजली होती. तर रुग्ण शिंदे नावाचा आहे अशी प्राथमिक माहिती समजली. तर आपण चौकशी केली होती. तर ते गंगाधर पगारे साहेबांना कळवलं होतं का असा असा प्रकार वांगणीच्या PHCमध्ये घडतोय. त्यावर त्यांनी तात्काळ इथे चौकशी केली होती. परंतु आज रुग्ण वापस रुटीन चेकअपला आल्यानंतर त्याचा चेकअप झाल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलावून जाब विचारला गेला. चिले म्हणून कोणतरी मॅडम होत्या डॉक्टर आणि त्यांचे दोन सहकारी होते. हे जाब विचारणे कितपत योग्य आहे? आणि जाब विचारला म्हणजे एका गोलीने माणूस मरतो का या भाषेत जर रुग्णांशी बोलणं असेल तर 100% या हॉस्पिटलकडे दररोज फेरा मारून बघण्याची गरज आहे.
नक्की काय जाब विचारला त्यांनी?
परंतु हे वांगणीतले राजकारणी आणि समाजकारणी ठेकेदार बनले आहेत, त्याच्यामुळे वांगणीतल्या लोकांकडे आणि हॉस्पिटलकडे लक्ष नाही यांचं. हॉस्पिटलला कोणताही सामाजिक कार्य करता येत नाही. मागे देखील मनसेने आवाज उठवला होता, आत्ता देखील या गोष्टीत आपण सोडणार नाही या लोकांना. यांची चूक आहे तर यांना त्याची भरपाई भोगावीच लागेल. एक माणसाच्या मृत्यूची किंमत यांना समजत नसेल म्हणून नालायकपणाचा कर झाला हा. एका गोलीने माणूस मरतोय का, ही स्टेटमेंट अयोग्य आहे आणि यांचा निषेध करतोय.
एकच आरोग्य केंद्र आहे आणि त्याला सुद्धा पावसाळ्यात गलती लागलेली आहे. आपण आवाज उठवल्यानंतर त्याला ताडपत्री तात्काळ 2-3 दिवसात टाकली गेली. म्हणजेच राजकारणी राजकारण करण्यात व्यस्त आहेत आणि समाजकारणी म्हणून फक्त मनसेच काम करते इथे. या लोकांना लाजा कशा वाटत नाही? लोकांच्या घरी मतं मागायला गेल्यानंतर लोक यांना हाकलून का नाही देत, हा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. आणि गंगाधर पगारे साहेबांना सांगणार आहोत आम्ही प्राथमिकपणे भेट घेऊन, जर वांगणीच्या PHC मध्ये जर लोकांना सुखसुविधा भेटणार नसेल तर त्याला टाळं ठोका, आमची लोक बदलापूरला गेली तरी हरकत नाही.
तर याबाबत रुग्णालयातील डॉक्टरांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. या प्रकारामुळे ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून बिरुद मिरवणारे पुढारी आणि आरोग्य यंत्रणेचे धक्कादायक वास्तव या घटनेमुळे समोर आले आहे.